जपानमध्ये एक आयलंड आहे जिथे एक लाख लोकांमागे जवळपास पंचवीस लोक शंभरपेक्षा जास्त वर्ष जगत आहेत. जपानमध्ये एक गाव आहे ज्याचं नाव आहे ओगिमी. या गावाला जगातील सर्वात जास्त वयींचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर असा कोणता सिक्रेट आहे जपानमध्ये, तर येथील लोक एवढं निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत? त्या सिक्रेटचं नाव आहे इकिगाई. त्या सिक्रेटला सांगण्यासाठीच एक बुक लिहिली गेली जिचं नाव आहे इकिगाई. तर इकिगाई काय आहे आणि इकिगाईला तुम्ही कसं शोधाल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा तुम्ही इकिगाई हे बुक वाचता तेव्हा तुम्हाला कळेल हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांमध्ये बॉम्ब हल्ला केला गेला होता. तेव्हा असं वाटलं होतं की जपान आता बऱ्याच वर्षांनी मागे जाईल. मात्र आज जपानचे लोक जगाच्या बरोबरीने स्पर्धा करत आहेत. चला तर जाणूया ही पाच सिक्रेट जे तुम्हालाही निरोगी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी मदत करतील. नंबर एक, इकिगाई म्हणजे काय? इकिगाई म्हणजे सकाळी उठण्याचं कारण. जपानी लोकांनी आपला इकिगाई शोधलाय, सकाळी उठण्याचं आपलं कारण शोधलंय. तो कारण ज्याने जीवन जगताना आनंद येईल. सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही झोपेतून उठाल तेव्हा तुमच्याजवळ करण्यासाठी तुमच्या आवडीचं काम असेल. जर तुम्ही तुमच्या जीवनाचा इकिगाई शोधलात तर जगणं खूप सोपं होऊन जाईल. ज्यांनी ही पुस्तक लिहिली त्यांनी या पुस्तकामध्ये एक उदाहरण दिलंय. जपानमधील ओकिनावा या शहरावर स्टडी झाली. त्या शहरात ते एका पेंट ब्रश फॅक्टरीमध्ये गेले. त्या फॅक्टरीमध्ये ते एका अशा महिलेला भेटले जिने आपलं संपूर्ण आयुष्य ब्रशचा एक एक धागा जोडण्यात घालवला आणि त्या कामात आता ती एक्सपर्ट झाली. जर तुमचा इकिगाई तुमचं काम, तुमची नोकरी, तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही त्या कामापासून पळ काढणार नाही, तर तुम्ही त्या कामाला एन्जॉय कराल. तुम्हाला हेही आठवणार नाही की किती वेळ निघून गेली. जर तुम्ही तुमच्या आवडीच्या कामालाच आपलं प्रोफेशन बनवत असाल तर तुम्ही आपला इकिगाई कसा शोधू शकाल यासाठी येथे चार सोप्या स्टेप्स सांगितल्या आहेत. स्टेप नंबर वन, पॅशन. असं काम ज्यावर तुम्ही प्रेम करताय आणि तुम्ही त्यात कुशल आहात, पारंगत आहात. नंबर दोन, प्रोफेशन. काम ज्या कामात तुम्ही एक्सपर्ट आहात आणि त्या कामासाठी तुम्हाला पैसेही दिले जात आहेत. नंबर तीन, वोकेशन. असं काम जे केल्याने तुम्हाला पैसेही मिळत आहेत आणि या कामाची जगाला गरजही आहे. तुमच्या या कामामुळे इतरांना मदतही होत आहे, त्यांना मिळून होतं वोकेशन, पेशा. नंबर चार, मिशन. जिथे तुम्ही तो काम करता त्या कामाची तेथील लोकांना गरज आहे आणि त्या कामावर तुमचं प्रेमही आहे, ते मिळून बनतं मिशन.
तर या चार सोप्या स्टेपने तुम्ही तुमचा इकिगाई शोधू शकता. सिक्रेट नंबर दोन, फ्लोमध्ये राहणं. जर तुमच्या हातात एखादं तुमच्या नावडीचं बुक दिलं आणि ते तुम्हाला वाचायला सांगितलं तर ते तुम्ही वाचायला कंटाळाल. मात्र तुम्हाला जर तुमच्या आवडीच्या व्यक्तीसोबत बोलायला सांगितलं तर वेळ कुठचं कुठं निघून जाईल हे तुम्हालाही कळणार नाही. यालाच म्हटलं जातं फ्लोमध्ये राहणं. जपानमध्ये लोक फ्लोमध्ये राहतात. जर ते एखाद्या ठिकाणी झाडू मारत असतील तर ते असं झाडू मारतात की समोरच्या व्यक्तीला पाहून आनंद होईल. जर एखादा व्यक्ती फळांचं उत्पादन घेत असेल तर तो असा उत्पादन करेल की बेस्ट फळं उगवेल. जपानचे लोक आपल्या पॅशनलाच आपलं प्रोफेशन बनवतात, त्यामुळे तेथील लोक काम करण्यासाठी कंटाळा करत नाही, तर ते आनंदाने करत असतात. नंबर तीन, आपला पोट ऐंशी टक्के भरा आणि थोडी जागा रिकामी ठेवा, ज्याने पचन चांगलं होईल, तुमची शक्ती वाढेल आणि मोटापा सुद्धा वाढणार नाही. जपानी लोक या सिक्रेटला फॉलो करतात. हार्ट स्पेशालिस्ट मकोटो सुझुकी म्हणतात, ज्यांनी ओकिनावा येथील शहरावर स्टडी केली, तर ते म्हणतात की जपानी लोकांच्या ताटात व्हरायटी खूप असते. दोनशे सहा प्रकारचे फूड ते खातात, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे हर्ब्स, मसाल्यांचा वापर केला जातो. पाच प्रकारचे फळं ती रोज खातात. या गोष्टीकडे ते खास लक्ष देतात की इंद्रधनुष्याच्या रंगाप्रमाणेच त्यांच्या ताटातही वेगवेगळ्या रंगांचे फळं, अन्न त्यांच्या ताटात वाढलेलं असेल. त्यांचं जेवण खूप साधं असतं. भात असतं, नूडल्स असतं, मिठाचा आणि साखरेचं प्रमाण हे कमी असतं. सूप्स, भाज्या, बीन्स यांचा वापर ते जास्त करतात, जेणेकरून बघणाऱ्याला ती वाटी भरलेली असते, मात्र ते छोट्या वाट्या असतात, त्यामुळे जास्त अन्न ते खात नाही. त्यामुळेच तिथली लोक शतक पार जगतात, सोबतच निरोगी आयुष्य जगत असतात. नंबर चार, मोरिटा थेरपी म्हणजेच accept the things as it is. जी वस्तू जशी आहे तसंच त्याचा स्वीकार करा. बरेच जण परफेक्शनच्या मागे लागतात, मात्र परफेक्शन असं काहीच नसतं. एखादी गोष्ट जशी आहे तशी स्वीकारा, जेणेकरून तुमच्यातील ताणतणाव हा कमी होईल. वाढत्या वयानुसार आपल्या मेंदूची फ्लेक्सिबिलिटी हे कमी होत असते, कारण ते वयानुसार नवीन गोष्टी शिकण्याचा, नवीन गोष्टी ट्राय करण्याचा सोडून देतात. रोजच्या रुटीनमध्येच ते जगत असतात, त्यामुळेच मेंदूची ॲक्टिव्हिटी हे कमी होत असते. ज्याप्रमाणे लोखंडाचा वापर केला नाही तर तो जंग खातो, त्याचप्रमाणे जर मेंदूचा वापर केला नाही तर तोही जंग खात असतो. त्यामुळेच मेंदूच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत राहा. त्याचप्रमाणे मोरिटो थेरपीचा वापर करा. यामध्ये चार सोपे स्टेप सांगितले आहेत. नंबर एक, यात व्यक्तीला रिलॅक्स व्हायला सांगतात, आरामात झोपायला सांगतात, लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहायला सांगितलं जातं.
नंबर दोन, यामध्ये ॲक्टिव्हिटीज करायला सांगतात, जसे की ध्यान करणे, वॉकिंग करणे, साध्या सोप्या ॲक्टिव्हिटीज करायला सांगतात. नंबर तीन, यामध्ये व्यक्तीच्या ॲक्टिव्हिटीज ह्या वाढवल्या जातात, जसं की पेंटिंग करणे, लाकूड कापणे, ज्यांच्या त्यांच्या सोयीनुसार ॲक्टिव्हिटीज ह्या वाढवल्या जातात. नंबर चार, यात व्यक्ती जुन्या गोष्टींना मागे सोडत नवीन जीवनामध्ये नवीन ध्येयाने पाऊल ठेवत असतो. या थेरपीचा वापर करून जपानचे लोक चुकीच्या लोकांनाही क्षमा करतात, दिवसभरात चुकलेल्या लोकांना क्षमा करतात, मनात कुणाविषयीच गिल्ट ठेवत नाही, नवीन दिवशी नवीन सुरुवात करतात. नंबर पाच, रेडिओ थायसो. आपल्या शरीराची नेहमी हालचाल करत राहा, नेहमीच एक्सरसाइज करत राहा. जपानमध्ये सकाळी आणि सायंकाळी रेडिओमध्ये असे कार्यक्रम ब्रॉडकास्ट केले जातात जेणेकरून सामान्य लोक व्यायाम करू शकतील. ही परंपरा जवळपास पन्नास वर्षांपासून चालू आहे. जपानमध्ये प्रत्येक कंपनीमध्ये तेथील एम्प्लॉईजना रेडिओ थायसो करायला सांगतात. तेथील लोक नेहमी आपल्या शरीराला ॲक्टिव्ह ठेवतात. ते जास्त वेळ एका ठिकाणी बसत नाहीत. थोड्या वेळ बसल्यानंतर उठून चालायला लागतात, ज्याने ते निरोगी राहतात, कारण ते आपली बॉडी सतत ॲक्टिव्ह ठेवतात. पूर्वीच्या काळात आपल्याकडे टी व्ही, मोबाईल्स असे साधनं नव्हते, तेव्हा आपले लोकही एका ठिकाणी बसत नव्हते. तेही कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये नेहमी गुंतून राहायचे आणि त्यामुळेच तेही भरपूर वर्ष जगायचे. सतत शरीराची मुवमेंट करत राहा आणि निरोगी आणि आनंदी आयुष्य जगा. तर जपानमधील लोक या पाच सिक्रेट्सचा वापर करून निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत. या सिक्रेट्सचा वापर करून आनंदी आणि निरोगी जीवन जगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.